आज मला असं वाटतं, हा पुरस्कार मला भेटला नाही तर आम्ही जे पांडुरंगाची सेवा करतो, जे वारकरी संप्रदायाचं काम करतो, देश धर्म देव हा त्यांचा सन्मान आहे. आम्ही वारकरी संप्रदायाचे पाईक आहोत. आमच्याकडे काय आहे? आम्ही फक्त वारकरी संप्रदायाचं काम करणारी माणसं आहोत. आणि त्यांनी सांगितलं की स्वतःचा थोडासा परिचय द्या की तुम्ही हे काम कसं केलं. मी तिसरी चौथीला असताना, माझे वडील 4 वर्षाचे असतानाच वारले आणि माझ्या आईने मला तिसरीला असतानाच बाळकडू दिले. हे लहानपणी जशी लहान मुलं गाण्याची ऍक्टिंग करतात, तेव्हा आम्ही कीर्तनाची ऍक्टिंग करायचो. आणि 13 वर्षाचं वय असताना आळंदीला गेलो आणि आध्यात्मिक शिक्षण 5-6 वर्ष घेतलं. आणि वयाच्या 22व्या वर्षी भगवानगडाचे दुसरे महंत गुरुवारी भीमसे महाराज आईसाहेब संस्थांच्या गादीवर बसण्याचा माझा योग आला. त्या गादीचा नियम असा आहे की आयुष्यभर न लग्न करता जो जनतेची सेवा करू शकतो तोच त्या गादीचा वारस होऊ शकतो. अशा गादीवर बसण्याचा मला योग आला आणि ती संधी मिळाली. महाराष्ट्रामध्ये अनेक पुरुष कीर्तनकार आहेत बरं का. पुरुषांना गाद्या कुठं पण आहेत, पण महिलाला गादी पाहायला भेटत नाही. ही अपवादात्मक गादी आहे, पण ती मिळाली हे कुठेतरी साधू संतांचे आशीर्वाद, माझ्या आई वडिलाची ही पुण्याई आहे. आणि स्त्रीमध्ये खरं म्हणजे आज क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले हे महिला एकात्माचं जे कार्य आहे, मुळात सावित्रीबाई फुले यांच्या नावातच जी क्रांती आहे आणि फुले म्हणजे मला असं वाटतं आमच्यासारख्या स्त्रियांचं जीवन ज्यांनी फुलवलं ते फुले असं म्हणायला अडचण नाही. आयुष्य त्यांनी सर्वांचंच चांगलं केलं. स्त्रियांसाठी लढा आम्ही सुद्धा संस्थांवर बसल्यापासून अनेक गोरगरीब मुलींचे लग्न केले. अक्षरशः कन्यादान कशाला म्हणतात बरं का, मी आई झाले नाही पण जावयाचे पाय सुद्धा नक्की धुतले बरं आणि माझ्या पदराने पाय पुसले. हे कार्य कुठंतरी करावं लागतं जीवनामध्ये आणि ते केलं. ज्यावेळेस कोरोना होता त्यावेळेस वैदू समाजाचं 50-100 माणसाचं कुटुंब आम्ही 6-7 महिने हे घेतलं होतं, म्हणजे दत्तक घेतलं आणि तिथेही काम करायला गेलो. अनेक ठिकाणी व्यसन असेल, आंध्रा, महाराष्ट्र, तेलंगणा अनेक राज्यामध्ये गेली 27-28 वर्ष झालं रात्रंदिवस हेच काम करतो. आणि विशेष म्हणजे स्त्रियांवर सुद्धा हे काम करतो. आणि इथं बसलेली सर्व मंडळी मी एक सांगू इच्छित, आम्ही तर मंदिरं बांधतोच बांधतो, पण माझ्याही डोक्यात असा विचार येतो की आपल्याला कुठेतरी लहानपणी गरिबी टोचलेली आहे आणि ज्याला गरिबी टोचती तोच माणूस जीवनात काहीतरी कार्य करू शकतो, नाही तर तसा तो करू शकत नाही. म्हणून ती जाणीव कुठेतरी मंदिरं तर बांधतोच बांधतो, पण दोन पायाची माणसं जर स्वतःच्या पायावर उभा केली तर जिवंत मंदिर बांधल्याचं पुण्य आपल्या पदरात पडतं. म्हणून स्त्रियांसाठी सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये काम करतो. अनेकांना मोफत मंगल कार्यालय असेल, आत्महत्याग्रस्तांचं काम असेल, अनेक कामं करतो आणि स्त्रियांना संदेश देतो. आज या ठिकाणी बसलेले सर्व तुम्ही सुशिक्षित आहात. देश, धर्म आणि देव याच्यासाठी सर्वांनी कार्य करा, लढा. पुन्हा एकदा हिंदुत्व जर टिकून ठेवायचं असेल तर एकत्रित या. पुन्हा बांगलादेशासारखी परिस्थिती जर आपल्याला पाहायची नसेल तर थोडेसे जागे व्हा, तुटून पडा. धर्मवीर जसे संभाजी राजांनी धर्मासाठी कार्य केलं तसं धर्मासाठी कार्य करा आणि गर्जना द्या, जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की, सनातन धर्म की, सनातन धर्म की. आणि मी माझ्या वाणीला विराम देते.